You're watching Ahmednagar City Channel.
खुनाच्या गुन्ह्यातून सहा महिन्यांपूर्वी कोपरगाव कारागृहातून पळालेला आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम तीन या गुन्ह्यामध्ये आरोपी नामे योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे, राहणार राम मंदिराजवळ, कोलार खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर हा कोपरगाव कारागृह येथे न्यायालयीन कोठडीमध्ये होता. सदर आरोपी हा दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी आजारी असल्याने त्यास औषध उपचारकामी शासकीय दवाखान्यामध्ये नेत असताना तो वाहनावरून उडी मारून पळून गेला होता. सदर घटनेबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम दोनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपी पलायनाची घटना झाल्याने राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, रोहित येमूल, मेघराज कोले, अरुण मोरे यांचे पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस पथक आरोपींची माहिती काढत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढत असताना सदर आरोपी हा आळंदी, जिल्हा पुणे येथे राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने सदर ठिकाणी जाऊन आरोपींची माहिती काढण्याचा प्रयत्न केला असता सदर आरोपी हा आळंदी परिसरामध्ये भाड्याने रूम घेऊन राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर ठिकाणची माहिती घेतली असता पथक आरोपी राहत असलेल्या घराच्या आजूबाजूस सापळा रचून थांबलेले असताना घरातून एक इसम बाहेर येऊन कोठेतरी जाण्याच्या तयारीत असताना पोलीस पथक त्यास ताब्यात घेण्यासाठी त्याच्याकडे जात असताना तो पोलीस पथकास पाहून घराच्या भिंतीवरून उडी मारून पळून जाऊ लागला असता त्यास पथकाने पाठलाग करून पकडले असून त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश उर्फ गोट्या सर्जेराव पारदे, वयवर्ष एकतीस, राहणार राम मंदिराजवळ, कोलार खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर असल्याचे सांगितले. Bureau report, A T V news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.